अखंड उचलून बघ. त्याला त्याला नको. हा, खालून तू वेगळंच आलंय का की मग ते पलीकडचं झाड?
वेगळा.
बाकीचे डोळे कसं काय नाही फुटले की? का फुटायले तर?
फुटायले.
खालचे डोळेच ही झाले तर खराब होऊन गेले.
मेले.
मेले म्हणजे ते साळून आणल्यासारखं आणलं होतं काही.
खरड.
खरडून आणले ना, खरडून आल्यामुळे डोळे गेले त्याचे. मग काय याला इथं हाणावं इथं हं? त्याला मुळ्यात आलं नाहीत की तिकडं?
नाही.
त्याला झटका बसेल इकडून दमानं व्यवस्थित. लांबून हाणलं तरी जमतंय, आपल्या कुंडीत बसावं. लावून टाकावं आता ट्रान्सप्लांट. मुळ्याचा जारवा तर गेला नाही की याचं काही?
नाही.
चांगलं आहे जारवा बी. चालतंय, लावावं. चांगलं हे करावं, दाबावं, पुन्हा हात धुवून घ्यावे. चपलीनं बी दाबलं जमतंय.